नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 10 आणि मी आलेलो आहे शेतामध्ये दारं देण्यासाठी. आणि सकाळ सकाळ दारं देण्याची मजाच वेगळी आहे मित्रांनो. तर हा गहू आहे आणि बघू शकता कशा प्रकारे गहू आलेला आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथे गहू आलेला आहे. आणि इथे बघू शकता गव्हाच्या रानाजवळ इथे चिचाचा बाग आहे आणि तिकडे पलीकड आंब्याचा पण बाग आहे आणि वरी इथे पवनचक्की आहे. आणि ह्या पवनचक्कीबद्दल पण आपण माहिती दिलेली आहे यूट्यूब चॅनलवरती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जाऊन तुम्ही बघू शकता. ऑल Information पवनचक्कीबद्दल दिलेली आहे. पवनचक्की कशा प्रकारे बनते, किती दिवस लागतात बनण्यासाठी, सगळं काही त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, 2 दिवस झालं ह्याच्यावर गव्हावर पाणी चालू आहे. तर इथे बघू शकता. चला आता आपण बघूया हे पाणी जे आहे कडीपर्यंत पोहोचलेलं आहे की नाही. आणि जेव्हा हे पाणी कडेला पोहोचेल तेव्हा आपण हे बंद करून घेऊयात. बापरे, पाणी तर बघू शकता तुम्ही खूप जास्त खाली गेलेलं आहे. आता लवकर आपण दार मोडूयात. तरी आता ह्या नळीची काही आपल्याला गरज नाही, त्यामुळं ही नळी आपण साईडला ठेवूयात. तरी आता हे पाणी कडीला जाईपर्यंत आपण वेटिंग करूयात.
सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर thanks for watching.